आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. सोलापूरच्या जिल्हा कारागृहातील पोलीस कर्मचाऱ्याने स्वतःवरच झाडल्या गोळ्या, घेतली आहेत दोघांची नावं. सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा कारागृहामध्ये गार्ड म्हणून सेवेत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याने स्वतःवर तीन गोळ्या झाडून घेतल्याची घटना घडली आहे. शनिवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास हा धक्कादायक प्रकार घडला. विकास गंगाराम कोळपे, वय सदतीस, राहणार जिल्हा कारागृह वसाहत सोलापूर असे या पोलिसाचे नाव आहे. गोळ्या झाडून घेतलेले विकास हे मूळचे पुणे जिल्ह्यातील देवाची आळंदी येथील रहिवासी आहेत. दोन वर्षापूर्वी तो सोलापुरातील जिल्हा कारागृहात बदलून आला होता. त्याने यापूर्वी दोन हजार तेरामध्ये कोल्हापूर, दोन हजार सोळा येरवडा जेल पुणे, दोन हजार सतरा अहमदनगर, दोन हजार एकोणीस सांगली आणि दोन हजार एकवीसमध्ये सोलापूर जिल्हा कारागृहात मुख्य प्रवेशद्वारात गार्ड म्हणून कर्तव्य बजावत होते. शनिवारी सायंकाळी सहाच्या सुमारास त्यांनी स्वतःजवळील एस एल आर बंदुकीतून स्वतःवर तीन गोळ्या झाडून घेतल्या. या गोळ्या छातीत, खांद्यात घुस घासून गेल्या असल्या तरी यामुळे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर जिल्हा कारागृहातील वरिष्ठ अधिकारी हरिभाऊ मेंढ यांनी व इतरांनी भेटी देऊन माहिती घेतली. दरम्यान यातील पोलीस शिपाई कोळपे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्याच्या त्रासाला कंटाळून हे पाऊल उचलले असल्याची चर्चा सुरू आहे. सोशल मीडियावर श्रद्धांजलीची पोस्ट. विकास कोळपे यांच्या स्वतःच्या फेसबुक अकाउंटवर त्यांनी संबंधित पाऊल उचलण्यापूर्वी दोघांची नावे घेतली आहेत. त्यांच्या त्रासाला कंटाळून आपण हे पाऊल उचलत असल्याचे म्हटले आहे आणि त्यात स्वतःच्याच पोस्टवर भावपूर्ण श्रद्धांजली असे नमूद केले आहे.